नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, आज आपण बघायला गेलो तर सर्वात कडक सेमी, टॉपचा सेमी आपण बघायला गेलो तर सेमी क्रमांक 6 होता, कारण याच्यामध्ये सर्व रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो या सेमीत होते. पंचम hindkesrisarja, Sarjerao तसेच घरनिकीचा राजा या सेमीमध्ये मित्रांनो लढत होणार होती. आणि मित्रांनो या सेमीमध्ये खरंच लढत झाली. मित्रांनो दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. सर्जा, सर्जासोबत होता तो बादशाह आणि सर्जेराव आणि इद्रा ही मित्रांनो एक काटाकीर मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. परंतु मित्रांनो निकाल घेतला तो सर्जेराव आणि इद्राने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली. तसेच मित्रांनो क्वार्टर फायनलला सर्जाची आणि सर्जासोबत होता तो बादशाह ही गाडी मित्रांनो पात्र झाली. तर मित्रांनो जी गाडी फायनलला पात्र झाली त्या गाडीचं मित्रांनो खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो राजाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.